नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी, ती म्हणजे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 3% वाढीसह घरभाडे भत्ता आणि इतर भत्त्यामध्ये होणार वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता चला सुरू करूया. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2024 पासून आपले कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवला. डीए आणि डीआर 50 टक्क्यावर नेला. ईपीएफच्या परिपत्रकानुसार यामुळे 13 भत्त्यांमध्ये 25% वाढ होईल. केंद्र सरकारने 1 जानेवारी 24 पासून कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ जारी केली आहे. या वाढीसह डी आणि डीआर दोन्ही 50 टक्क्यांनी वाढले आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण महागाई भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. ईपीएफने परिपत्रक जारी केले. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाने 4 जुलै 24 रोजी एक परिपत्रक जारी केले आणि या वाढीमुळे 13 भत्त्यामध्ये वाढ जाहीर केली. या भत्त्यामध्ये घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता, हॉटेल निवास भत्ता, प्रतिनियुक्ती आणि स्प्लिट ड्युटी भत्ताचा समावेश आहे. ईपीएफने आपल्या परिपत्रकात खर्च विभाग डीओपीटी द्वारे जारी केलेल्या आदेशाचा हवाला देत म्हटले की हे भत्ते 1 जानेवारी 24 पासून विद्यमान दरापेक्षा 25% दराने दिले जातील आणि प्रस्तावित जुलै 2024 महागाई भत्ता 3% दराने दिले जातील. महागाई भत्ता वाढण्याचा परिणाम. ईपीएफच्या परिपत्रकानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर 50% डीए वाढ केल्यास विविध भत्त्यामध्ये 25% वाढ होईल. या वाढीमध्ये निवास भत्ता, वाहन भत्ता, अपंग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, मुलाचे शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता, हॉटेल निवास भत्ता, शहरांतर्गत प्रवासासाठी प्रवास शुल्क, भोजन शुल्काची प्रतिपूर्ती, वैयक्तिक रस्ते यांचा समावेश असेल. वाहतूक दर, ड्रेस भत्ता, विभागलेला ड्युटी भत्ता, प्रतिनियुक्ती शुल्क भत्ता इत्यादी भत्त्यावर परिणाम होईल. या वाढीमुळे केंद्र सरकारच्या कर्मचारी एकूण भरपाईमध्ये लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे त्यांचा राहणीमान सुधारेल आणि त्याचे कुटुंबाच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण होऊ शकतील. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शासन GR या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.